एक स्त्री सुगरण म्हणून स्वयंपाकघराची आचारी, घरातील सर्वांची काळजी घेणारी म्हणून घरचा वैद्य, मुलांना चांगलं तसेच वाईटाचं ज्ञान देणारी उत्तम शिक्षिका, घरातील नकारात्मक प्रभाव कमी करणारी आदिशक्ती ती स्वतःच असते. घरात गरिबी, कलह, अशांतता, आपसात मतभेद, लहान मुलांचा वाढता उद्धटपणा, सतत घरात कोणी ना कोणी आजारी असणे यासारख्या गोष्टी वाढत जाणे याचा अर्थ आपल्या घरात नकारात्मकता वाढत आहे, जी या सर्व गोष्टी घडवून आणते. परंतु याचे कारण देखील आपण आहोत. आपल्या हातून कळत न कळत काही गोष्टी घडतात, त्याचे हे परिणाम आपणास पाहावयास मिळतात. या गोष्टी चुकूनसुद्धा करू नका. चप्पल उभी कधी काढू नका. दारवा दरवाजासमोर चप्पल काढू नका. तसेच घरात पाहुणे आल्यावर नाराज किंवा दुःखी होणे, स्वयंपाक करताना दुसऱ्यांना उलट बोलणे, गाय बैल यांना पायाने मारू नका, कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचे वास्तव्य असते. तसेच बैल हे नंदीचे रूप आहे. कुत्र्याला चप्पल फेकून मारू नका. मोठ्या माणसांचा अनादर करू नका. घरात आलेल्या भिक्षुक, साधू म्हणजे संन्यासीचा अपमान करू नका. तुटलेली चप्पल घरात ठेवणे, तसेच फुटलेला आरसा वापरणे, सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी घराचे दरवाजे बंद ठेवणे, या सर्व गोष्टींमुळे घरातील घरातील नकारात्मकता वाढत असते. ही नकारात्मकता काही उपाय घरगुती आपण करून दूर करू शकतो व आपल्या घराचे संरक्षण आपण स्वतःच करू शकतो. याचा तुम्हाला शंभर टक्के सकारात्मक बदल जाणवेल. स्वयंपाकघरात पीठ कधीही संपू देऊ नये, त्याने आपल्या घराची व घरातील माणसांची मानहानी होते. सर्व पीठ एकदम संपण्याआधीच दुसरे दळण करून आणावे. घरातील हळद तसेच कुंकू कधीही संपू देऊ नये, कारण प्रत्येक शुभ कामात हळद व कुंकू अवश्य लागते, त्यामुळे शुभ कामात अडथळा येत नाही. घरातील तांदूळ व मीठ सर्व संपून जाणे हे नकारात्मकता तसेच गरिबी येण्याचे लक्षणं असतात. यामुळे या सर्व घरात गोष्टी अवश्य असाव्या. सायंकाळी लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते, अशा वेळी मनात व घरात सकारात्मक विचार ठेवावे. घरातील लहान मुलांना सायंकाळी देवाचे श्लोक, भजने तसेच देवाची आरती म्हणायची सवय लावावी. त्याने मुलांच्या मनात अध्यात्म रुजू लागते, परिणामी मुलांवर चांगले संस्कार होतात व घरात सकारात्मक ऊर्जा व उत्साह देखील वाढतो. घरात पाहुणे आल्यावर कधीही नाराज होऊ नका, कारण अतिथी देवो भव हीच आपली खरी संस्कृती आहे. पाहुणे देवासमान असतात, त्यांचे योग्य आदरातिथ्य करणे आपले कर्तव्य असते. चप्पल पल उलटी पडलेली दिसताच ती सुलटी करून ठेवावी. दरवाजासमोर कधीही चप्पल काढू नये, कारण आपल्या घरात देवी देवांचे आगमन होत असेल तर ते नाराज होतात व तेथून निघून जातात. घरात सकाळी व संध्याकाळी या दोन्हीपैकी जमेल त्यावेळी आपल्या हात तळहातावर दोन तीन कापूरवडीसोबत विषम संख्येत लवंग घ्यायच्या आहेत. घराच्या प्रत्येक कोपऱ्यात तुम्हाला ह्या लवंग व कापूर घेऊन फिरायचे आहेत व नंतर या दोन्ही गोष्टी घरात जाळाव्या. लवंग पूर्ण जळतील याची आपण खात्री करून घ्यावी. असे केल्याने घरातील असलेली नकारात्मकता कायमची निघून जाते. असे दररोज करावे.
आपण दिवसभरातून नक्की थोडा वेळ देवासाठी काढावा. नामस्मरण करावे, हनुमान चालिसा, मनाचे श्लोक किंवा घरात उपलब्ध असतील ते देवांचे ग्रंथ वाचावे. त्याने घरातील वातावरण पवित्र बनते, स्वतः आपल्याला प्रसन्न वाटते, शरीर व मनात ऊर्जा व उत्साह वाढतो. मुख्य दरवाजावर आतून व बाहेरून दोन्ही बाजूने कुंकू व मोहरीचे तेल एकत्र करून स्वस्तिक काढावे. घरात कलह होत असेल तर ते कमी होतात. घरात सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल, पैशांची चणचण निर्माण होत असेल, तसेच घरात कलह होत असेल, लहान मुलं ऐकत नसतील, उद्धट बोलत असतील, यावर शंभर टक्के सकारात्मक बलदा बदलासाठी हा उपाय नक्की तुम्ही घरी करून बघा. तुळशीचे मूळ मुख्य दरवाजाच्या वर बाहेरच्या बाजूने बांधावे. तुळस ही लक्ष्मीचे प्रतीक असते, त्यामुळे ती स्त्रीने उपटू नये. पुरुषाने तुळशीचे रोप उपटून घ्यावे व त्याचे मूळ दरवाजाच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने दरवाजावर बांधावे. घरात बनविलेले जेवणाचा नैवेद्य आपल्या घरातील देवांना नक्की अर्पण करावा. घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. शक्य असेल तर दररोज एक चपाती गाईसाठी व एक चपाती शक्य असेल तर कुत्र्यासाठी खायला घालावी किंवा आपण घरामध्ये बनवावी. असे केल्याने आपले पित्र नाराज होत नाही, म्हणजेच आपले पूर्वज नाराज होत नाही. आपल्या नशिबात याच पद्धतीने पुण्य जमा होते. घरासमोर पक्ष्यांना किंवा प्राण्यांना पिण्यासाठी पाणी ठेवावे. तसेच गव्हाच्या पिठात थोडी पिठी साखर घालून जिकडे मुंग्या असतील तिकडे हे पीठ व साखरेचे मिश्रण टाकावे. मुक्या जनावरांची व पक्ष्यांची हीच सेवा आपल्या नशिबात किंवा आपल्या घरात बरकत वाढवत असते. हे सर्व उपाय तुम्हाला तुमच्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी शंभर टक्के सकारात्मक बदल घडवून आणणारे आहेत. हे उपाय तुम्ही अगदी काही वेळातच तुमच्या घरामध्ये तुम्ही हव्या त्यावेळी करू शकतात. आशा करते तुम्हाला हे उपाय नक्कीच आवडले असतील.